तालुक्यावर फार मोठं दुष्काळाचं सावट या ठिकाणी घोंगावताना दिसतंय. त्याचप्रमाणे चालू असलेली रस्त्यांची कामं हे अतिशय निकृष्ट दर्जाची होत आहेत असा नागरिक आरोप करत आहेत. जो महसूल विभाग असेल किंवा जे प्रशासन आहे त्याच्यावर कुणाची कमांड राहिली नाही असं सुद्धा नागरिक आरोप करतायत. एकंदरीत अशा पद्धतीचं वातावरण असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मात्र प्रमुख विरोधीपक्षाची भूमिका बजावताना दिसत नाही. आपण काय सांगाल?
विरोधीपक्षाची भूमिका ठामपणे एकच पक्ष मांडतोय, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. रस्त्याचं काम चौपदरीकरणाचं थांबलं, टोल नाका चालू होता, काही मंडळींनी बंद केला, परत चालू केला, बंद केला, परत चालू केला, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जेव्हा बंद झाला तो बंदच राहिला. आता त्या चौपदरीकरणाच्या कामाची स्वतंत्र निविदा नारायणगाव बायपास आणि खेडचा घाट याची ती आठ तारखेला काहीतरी पब्लिश होणार आहे. त्याचं लवकरच महिन्याभरात काम चालू होईल अशी अपेक्षा करतो. त्याचं श्रेय कोणीही घ्या, लोकांना माहिती आहे कोणामुळे ते पुढं सरकलं आणि कशामुळे ते काय झालं ते. ह्या तालुक्यात दुष्काळाचं सावट आहे याचा दौरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला, त्याचे निवेदनं आणि अहवाल कलेक्टरांकडे दिले. संपूर्ण तालुक्यात दुष्काळाची काय काय परिस्थिती आहे, पाण्याची काय काय परिस्थिती ती त्यांच्या निदर्शनास आणून दिले. नऊ मंडळापैकी सहा मंडळं दुष्काळाच्या यादीत आले. आता सहा मंडळं दुष्काळाच्या यादीत आले, त्याचं श्रेय जर एखादा माणूस घेत असेल तर तीन दु मंडळं दुष्काळाच्या यादीत आले नाही याची पण जबाबदारी त्यांनी स्वीकारली पाहिजे. म्हणून जे चांगलं होईल त्याचं श्रेय माझं आणि ज्याचं वाटोळं होईल त्याचं हे राजकारण करतात. मी करतो ते समाजकारण आणि दुसरा करतो ते राजकारण, अशा पद्धतीचे भावना असलेले लोक आत्या कार्यरत आहेत. त्याच्यामुळं जुन्नर तालुका हा मागं पडत चाललेला आहे. रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आहे. नारायणगावच्या अंतर्गत रस्त्याचं काम कुणी थांबवलं, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणणार नाही, पण गावकऱ्यांना सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन थांबवलं ते. पाण्याच्या नियोजनासंदर्भात एकच माणूस जाहीरपणे बोलतोय तो म्हणजे अतुल बेनके. पुढं बघा पाण्याचं काय होतंय. आपल्या तालुक्यात पाच धरणं आहे, पाच धरणांमध्ये पाण्याचा साठा मुबलक झाला, खूप मोठ्या प्रमाणात नाही झालं, ठीक आहे, सॅटिस्फॅक्टरी झाला, समाधानकारक झाला, पण त्या पाण्याचं नियोजन झालेलं नाही. आजच्या तारखेपर्यंत जवळपास पाच T M C excess water आपल्या तालुक्यातून नेहमीच्या रोटेशनपेक्षा जास्त खाली गेलेलं आहे. याची जबाबदारी कोण घेणार? पुढच्या आपल्या जूनपर्यंतचं शेतीला पाणी पुरलं पाहिजे, पिण्याच्या पाण्याला पुरलं पाहिजे, जनावरांसाठी पुरलं पाहिजे, याची जबाबदारी कोण घेणार?
श्रेय घ्यायला पुढं, पण बाकीचे वाटोळं झालं त्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून विरोधी पक्ष म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, त्यांच्या कांद्याचे भांडणासाठी राष्ट्रवादी पुढं आली, दुधाच्या आंदोलनासाठी राष्ट्रवादी पुढं आली. या सगळ्या भूमिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विरोधकांची भूमिका मांडत असताना सरकारला वटणीवर आणण्यासाठी मग शिक्षकाचा असेल, अंगणवाडी सेविकाचा असेल, व्यापाऱ्यांचा असेल, त्या त्यावेळेस ती ठाम भूमिका घेतलेलीच आहे. फक्त लोकांमध्ये प्रसिद्धी मिळावी याच्याकरता असं ब- बाकीचे प्रोग्राम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही करत नाही. लोकांना शाश्वत विकास हवा आहे आणि शाश्वत विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच देऊ शकतं हे आता लोकांनी ओळखलेलं आहे. आणि म्हणून विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या तालुक्यात सफल ठरलेलं आहे. हे जर कोणी केलं असेल तर ते आम्हीच केलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे, हे ठामपणे आम्ही सांगतो आणि लोकांना पण त्याची जाणीव आहे.